नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय नेहमीपेक्षा एक वेगळी रेसिपी. आज आपण पाहतोय भरपूर असे लेअर सुटलेले म्हणजे पदर सुटलेले खमंग कुरकुरीत खुसखुशीत मटार पॅटीस, आणि तेही कोणत्याही प्रकारचा बेकिंग सोडा, बेकिंग पावडर आणि ओव्हनचा वापर न करता. हे पॅटीस तुम्ही किटी पार्टीसाठी, मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी किंवा कोणत्याही स्पेशल ओकेजनसाठी करू शकता. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. भरपूर असे लेअर असलेले खमंग खुसखुशीत अगदी बेकरीसारखे मटार पॅटीस आणि ओव्हनचा वापर न करता. मटार पॅटीस तयार करण्यासाठी प्रथम आपल्याला त्याचं आवरण तयार करावं लागेल, ते आपण करायला घेऊया. त्यासाठी एका मिक्सिंग बोलमध्ये चाळून घेतलेला पाव किलो मैदा घ्यायचा आहे, तीन टेबलस्पून साजूक तूप आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही वनस्पती तूप म्हणजे डालडा किंवा तेल यांचा वापर केला तरी चालणार आहे. आता हे तीनही जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. हे पहा, जोपर्यंत अशा प्रकारे मुटका तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण एकजीव करत राहायचे, मिक्स करत राहायचे. अशा प्रकारे मुटका तयार झाला की समजावं आपले पॅटीस खूप क्रिस्पी खुसखुशीत होणार आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून ओवा घालायचा आणि तो अशा पद्धतीने हातानं चोळून घालायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला पाणी थोडं थोडं घालायचं, एकदम घालायचं नाहीये. आणि आपण रोजच्या पोळीसाठी जी कणिक मळतो ना त्यापेक्षा थोडीशी घट्ट आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे, म्हणजे पोळी सहज लाटली जाईल अशा प्रकारे आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. हे पहा, आपली कणिक मळून झालेली आहे. आता यावर आपण एक टीस्पून साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि मळून घेतलेला हा मैद्याचा गोळा किमान अर्धा तास तरी आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता आपण मटार पॅटीससाठी लागणारं स्टफिंग म्हणजे सारण तयार करायला घेऊया. त्यासाठी इथे आपल्याला सोललेला पाव किलो मटार घ्यायचा आहे, म्हणजे सोललेले पाव किलो मटारचे दाणे घ्यायचे, म्हणजे मटारच्या शेंगा सोलून त्याचे पाव किलो दाणे पडायला हवेत. आणि आता अर्धा लिटर पाणी गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये दोन चिमूट सोडा आणि चवीप्रमाणे म्हणजे एक टीस्पून मीठ घालायचं आहे. आणि यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये पाव किलो मटारचे दाणे घालायचे आणि मंद आचेवर हे मटारचे दाणे आपल्याला पाच मिनिटं असेच उकळत ठेवायचे. हे पहा, आपले मटारचे दाणे उकळून पाच मिनिटं झाली आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मटारचे दाणे आपल्याला एका वेळणीत काढून घ्यायचे. आपले मटारचे दाणे जवळजवळ आता नव्वद टक्के शिजलेले आहेत. पाहताय ना तुम्ही, थंड झाल्यावर सुद्धा त्यांचा रंग किती हिरवागार फ्रेश दिसतोय ते. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये पंधरा वीस सोललेल्या लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आल्याचा तुकडा, चार तिखट हिरव्या मिरच्या प्रत्येकी दोन तुकडे करून मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. चवीप्रमाणे मीठ सुद्धा घालायचं आहे आणि या सर्वांची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. हे पहा, आपली आलं लसूण मिरची यांची बारीक पेस्ट तयार झाली आहे. आता आपण पॅटीससाठी लागणारा साठा तयार करून घेऊया.
त्यासाठी एका मिक्सिंग बोलमध्ये आपल्याला चार टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ घ्यायचं, नाही तांदळाचं पीठ नसेल तर आरारूट पावडर घ्यायची आहे. आणि आता यामध्ये आपल्याला सहा टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. जेव्हा आपण चार टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ किंवा आरारूट पावडर घेतो तर चार टेबलस्पूनसाठी आपल्याला सहा टेबलस्पून साजूक तूप यामध्ये घालायचं आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही डालड्याचा म्हणजे वनस्पती तुपाचा किंवा तेलाचा वापर केला तरी चालणार आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. साजूक तूप किंवा डालडा म्हणजेच वनस्पती तूप तुम्ही किती घट्ट किंवा किती पातळ घेताय यावर हे सहा किंवा चार चमचे यांचं मिश्रण कमी जास्त होऊ शकतं. फक्त लक्षात ठेवा, हे जे मिश्रण तयार होईल त्याची कन्सिस्टन्सी अशी असायला हवी. मुरल्यानंतर थोड्या वेळानं हे मिश्रण आणखीन थोडंसं घट्ट होणार आहे, म्हणून आपल्याला आत्ताच ते खूप घट्ट करून घ्यायचं नाहीये. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये एक टीस्पून जिरे घालायचे. त्याने जिरे तडतडू लागले की त्यामध्ये आपण तयार केलेली आलं लसूण मिरची यांची पेस्ट घालायची आणि मंद आचेवर ही पेस्ट आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची, म्हणजे तिचा कच्चा उग्र दर्प निघून जाईल. हे पहा, आपल्या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, एक टेबलस्पून धने पावडर, अर्धा टेबलस्पून जिरे पावडर आणि अर्धा टेबलस्पून गरम मसाला पावडर घालायची आहे. आणि मंद आचेवर आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले सर्व जिन्नस परतून झालेले आहेत, एकजीव झालेले आहेत. आता यामध्ये आपण उकळीतून काढलेला मटार घालायचा आहे आणि हा मटार आपल्याला मंद आचेवर पाच मिनिटं असाच एकसारखा परतत राहायचा आहे, म्हणजे सर्व मसाले त्यामध्ये व्यवस्थित मुरतील. आतापर्यंत आपण जे सर्व जिन्नस घेतले त्यामध्ये तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये पुदिना पेस्ट, मिक्स हर्ब्स यांचा देखील वापर करू शकता. पण आपला मटार व्यवस्थित मिक्स झालाय, पाच मिनिटं परतून झालाय. आता पावभाजीच्या स्मॅशरच्या साहाय्याने हा आपल्याला हा मटार अर्धवट असा स्मॅश करून घ्यायचा आहे. म्हणजे याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करायची नाहीये, तर अर्धवट किंवा पूर्ण काही वाटाणे यामध्ये दिसले तरी चालणार आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटं मंद आचेवर याला एक दरदरून वाफ काढायची आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. आणि आता यामध्ये दोन मध्यम आकाराचे उकडून घेतलेले बटाटे घालायचे आणि ते सुद्धा स्मॅशरच्या साहाय्याने यामध्ये स्मॅश करून घ्यायचे. आपल्याला बटाट्याचा वापर फक्त वाटाण्याचं मिश्रण खूप फडफडीत होऊ नये, त्याला छान बाइंडिंग यावं म्हणून आपण उकडलेल्या बटाट्याचा वापर करतोय. हे पहा, आपलं वाटाणा आणि बटाटा यांचं मिश्रण व्यवस्थित आता मिक्स झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये एक मध्यम आकाराच्या लिंबाचा रस आणि एक टेबलस्पून साखर घालायची आहे, ज्याच्यामुळे आंबटपणा बॅलन्स होईल. चवीप्रमाणे मीठ सुद्धा घालायचे. लक्षात ठेवा, आपण आलं लसूण मिरची यांची पेस्ट करताना सुद्धा मिठाचा वापर केला आहे, त्याचा अंदाज घेऊनच आता आपल्याला सरते शेवटी मीठ घालायचं आहे. आणि पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर पाच मिनिटं या मिश्रणाला आपण दरदरून एक वाफ काढायची आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. आता यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. घरभर आंबट गोड तिखट मटारच्या भाजीचा दरवळ काय सुटला म्हणून तुम्हाला सांगू. आपली भाजी तयार झाली. आता गॅस बंद करायचा आहे.
आपण पॅटीसच्या आवरणाचं जे पीठ झाकून ठेवलं होतं ना, त्याच्यावरचं झाकण काढूया आणि आता हे पीठ आपण दोन मिनटं मळून घेऊया. आणि आता या मळून घेतलेल्या पिठाचा आपल्याला एक अशा प्रकारे रोल तयार करायचा आहे आणि याचे आपल्याला सात भाग करून घ्यायचे आहेत. आपल्याला सात पोळ्या लाटायच्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला याचे सात भाग करून घ्यायचे. सात भागांऐवजी तुम्ही पाच भाग केले तरी चालणार आहे, म्हणजे पाच पोळ्या लाटल्या तरी चालणार आहेत, परंतु आज आपण सात भाग करतोय, सात पोळ्या लाटायच्या आहेत. जितक्या पोळ्या जास्त तितके लेअर जास्त येतात. हे पहा, आपले सात भाग करून झालेले आहेत. आता प्रत्येक भागाची आपण पातळ अशी एक गोल गरगरीत पोळी लाटायची आहे. लक्षात ठेवा, पोळी लाटताना ती फाटता कामा नये किंवा ती शक्यतो फोल्ड होता कामा नये. जेवढी पोळी तुम्ही पातळ लाटाल तेवढे चांगले लेअर पडतील आणि तेलामध्ये ते पटकन सुटतील. हे पहा, आपली एक पातळ अशी पोळी लाटून झालेली आहे. आता काय करायचं, ही लाटून झालेली पोळी एक ताट घ्यायचं, त्याच्यावर थोडासा मैदा भुरभुरायचा आणि त्यावर आपल्याला ही पोळी ठेवायची आहे. पोळी ठेवून झाल्यानंतर तिच्यावर सुद्धा थोडासा मैदा भुरभुरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला गोल गरगरीत एकसारख्या सात पोळ्या लाटायच्यात आणि त्या एकमेकांवर ठेवायच्यात. हे पहा, आपल्या सात पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता लाटून झालेल्यांपैकी एक पोळी पोळपाटावर ठेवायची आहे. त्यावर आपण तयार केलेला एक टेबलस्पून साठा ठेवायचा आहे आणि तो अशा पद्धतीनं हातानं सर्व पोळीला एकसारखा लावून घ्यायचा आहे, पसरवून घ्यायचा आहे. पहिल्या पोळीवर साठा पसरवून झाल्यानंतर त्यावर दुसरी पोळी ठेवायची आहे आणि दुसऱ्या पोळीला सुद्धा पहिल्या पोळीप्रमाणे साठा पसरवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपण जेवढा साठा एकसारखा व्यवस्थित लावू तेवढे आपल्या पॅटीसला एकसारखे लेअर पडतील. जर तुमचा करून ठेवलेला साठा घट्ट झाला असेल तर काय करायचं, एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आणि त्यावर हा साठा ठेवायचा, म्हणजे तो थोडासा पातळ होतो. हे पहा, आपल्या सातही पोळ्यांना साठा लावून झाला आहे. आता या सातही पोळ्यांचा मिळून एक रोल तयार करायचा आहे आणि रोल करताना तो बोटांनी दाबतही राहायचा आहे, म्हणजे मध्ये पोकळी राहणार नाही. हे पहा, आपल्या सातही पोळ्यांचा रोल तयार झाला आहे. आता काय करायचं, हा रोल अशा पद्धतीने आपल्याला थोडासा मोठा करून घ्यायचा आहे. आपला रोल मोठा करून झालेला आहे. आता काय करायचं, रोलच्या दोन्ही बाजूकडील भाग अशा पद्धतीने काढून टाकायचा आहे आणि ह्या रोलचे आपल्याला एक एक इंचाचे तुकडे करून घ्यायचे, पेढे करून घ्यायचे. पहा बरं, आपल्या पेढ्यांवर कसे रिंकल्स दिसत आहेत ते. आणि काय करायचं, रोल कट करताना सुरी दाबून आपल्याला रोल कट करायचा नाही, तर सुरी मागे पुढे करत करत रोल कट करायचा आहे. हे पहा, आपल्या सर्व रोलचे पेढे तयार करून झालेत. एकूण पंधरा पेढे तयार झालेत. आता प्रत्येक पेढा घ्यायचा आणि त्याला तळहाताने अशा पद्धतीने दाबून घ्यायचा, म्हणजे त्याला गोलसर आकार प्राप्त होईल. अशा पद्धतीने आपल्याला सर्व पेढे तळहाताने दाबून घ्यायचे आणि दाबताना मात्र रिंकल्सची म्हणजे लेअरची बाजू वर ठेवायची. हे पहा, आपले सर्व पेढे दाबून झालेले आहेत. आता दाबून झालेल्या पेढ्यांपैकी एक पेढा पोळपाटावर ठेवायचा आहे. रिंकल्सची बाजू वर करायची आणि याची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे आणि गोल लाटून घेतलेल्या पुरीच्या आपण चारही बाजू कट करून घ्यायचे आणि या पुरीला आपण चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. आता या पुरीवर आपण तयार केलेलं वाटाण्याचं सारण ठेवायचं आहे. पुरीच्या चारही बाजूनी बोटांनी पाणी लावून घ्यायचं आहे. पुरी अशा पद्धतीनं फोल्ड करून घ्यायची आणि तीनही बाजूनी आता ही पुरी आपण चिकटवून घ्यायची आहे. चिकटवताना मात्र विशेष काळजी घ्यायची, व्यवस्थित चिकटवून घ्यायची आहे.
जेणेकरून तळताना पॅटीसमधलं सारण बाहेर येणार नाही. हे पहा, सर्व पुऱ्यांवर आपल्याला अशा पद्धतीनं सारण भरून घ्यायचं आहे. आपल्या सर्व पुऱ्या भरून झालेल्या आहेत, म्हणजे आपले मटार पॅटीस तळण्यासाठी तयार आहेत. आता आपण ते तळायला घेऊया. हे पहा, पुरीमध्ये सारण भरता भरता मी एका बाजूला तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आपलं तेल कोमट झालेलं आहे. आता एक एक पॅटीस आपण तेलामध्ये हळुवारपणे सोडायचं आहे. तुम्ही पाहताय ना, तेल मी अगदी कोमट गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला सर्व पॅटीस मंद आचेवर कोमट तेलातच तळायचे, तरच त्याला चांगले लेअर पडतील. पॅटीस तेलामध्ये सोडल्या सोडल्या हे पहा, कढईच्या दोन्ही कानांना हाताने धरायचे आणि कढई अशा पद्धतीने थोडीशी हलवून घ्यायची, म्हणजे आपले पॅटीस खाली लागणार नाहीत. आणि पॅटीस तेलामध्ये सोडल्या सोडल्या लगेच त्यांना झारा किंवा चमचा लावायचा नाहीये. जेव्हा पॅटीस आपोआप तरंगून वर येतील तेव्हा त्यांच्यावर चमच्यानं अशा पद्धतीनं तेल उडवायचे, म्हणजे वरचे सर्व लेअर मोकळे होतील. आता पॅटीस पूर्णपणे वर तरंगू लागले आणि आपलं तेल उडवून झालं की आपल्याला हे पॅटीस पलटी करून घ्यायचे आणि उलट केल्यावरही त्यांच्यावर चमच्यानं तेल उडवायचं आहे. तुम्हाला जर असं वाटलं की तेलाचं टेम्परेचर खूपच कमी झालं आहे तर अशा वेळी गॅसची फ्लेम मध्यम करायची. हे पहा, तेलावरचे बुडबुडे अगदी बंद झालेत आणि आपले पॅटीस पूर्णपणे वर तरंगू लागलेत. आता पॅटीसवर झारा दाबून पाहायचा, जर पॅटीस आपल्याला कडक लागले तर ते लगेच काढून घ्यायचे. पहा बरं, आपल्या पॅटीसला किती मस्त लेअर पडलेत ते. तळून झालेले सर्व पॅटीस आता आपण काढून घ्यायचेत. मात्र लक्षात ठेवा, हे पॅटीस आपल्याला टिश्यू पेपरवर न ठेवता एका चाळणीत काढून घ्यायचेत, म्हणजे त्यातील सर्व तेल निथळलं जाईल. इथून पुढचे सर्व पॅटीस आपल्याला अशा पद्धतीनंच तळून घ्यायचेत.
पाहताय ना तुम्ही आपल्या प्रत्येक पॅटीसला कसे लेअर सुटलेत ते. आपण पॅटीसचं पीठ कशा पद्धतीनं मळून घेतलंय, आपला साठा कसा तयार झाला आणि तो कशा पद्धतीनं एकसारखा लावलाय आणि आपण पॅटीसची पुरी कशी व्यवस्थित जाड पातळ एकसारखी लाटली आहे का. पॅटीस आपण मंद आचेवर व्यवस्थित शांतपणे तळलेत की मोठा गॅस करून घाईघाईने तळलेत आणि त्याच्यावर तेल कशा पद्धतीने उडवलंय, या सर्व क्रिया व्यवस्थित केल्या तरच आपल्या पॅटीसला लेअर व्यवस्थित पडणार आहेत आणि ते खुसखुशीत होणार आहेत. ऐकलात ना आवाज, किती खुसखुशीत झालेत आपले पॅटीस. आणि पदर पहा किती मस्त सुटलेत, सगळे हातातून खाली निसटत आहेत. तुम्ही सुद्धा या हिवाळ्याच्या सीझनमध्ये एकदा तरी अशा प्रकारे मटार पॅटीस करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. व तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.